वेदना या खूप या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जस कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार सं असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार मग कोण काय केला म्हणा आमचा नंबर आहे तो त्यांचा फोन आलेला मग काय आलं गेल तर असं उलट नाही बोलायचं चर्चेची तयारी जायला तयार तुम्ही का म्हणून रातची बाराला होती निघाली होती मी झोपलो होतो तवा सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमतं का मग असं कस बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणल्या ना आता त्यांचे त्यांचे काय झालं आम्हाला काय मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही एक दिवस मान्य नाही आपल्याला तो शिंदे मंडळ आला तर तुम्ही भेटणार भेटला बेटर गार्जियन तर तुम्ही भेटायला तयार आहात पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटले तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं का घाबरतायत राजकीय मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतलं पुढच्या काळात पण काय होईल तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका बहुमताची सत्ता नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस राजकीय करिअर करणारे म्हणून मी कालही सांगितलं शागरच्या पुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गटाच्या पायथ्यावरून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोर गरीब मन जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबाजावणी करा हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेले आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाही ना ही आता या ठिकाणावर शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही तुम्ही आमचे वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमोठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोठ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र अं शिवनेरी गडावरून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गानं आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नऊ दे ना तुम्हाला संधी आली तिचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मन जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे आता माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला फवार आहेत त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगू राजकीय राजकीय होईल राजकीय करिअर होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बराच बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या थेन्नी, थेन्नी जा। ते शिकवायलात आम्हाला तस मुख्यमंत्री दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागत सत्तेकट लक्ष त्यांनी वेधले तुमचं जावं लागतंय आम्हाला नावेला लाज कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक जाणून बुजून टाळाटाळी करत आणि मराठा एकदम टार्गेट वर ठेवला त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागते ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात एवढं खूळ घुसल तवापासून आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले आणखी जी संधी म्हणतो पुन्हा केस शब्द वापरतो मुद्दाम ही संधी आहे मराठ्यांच्या मन कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही उद्यावर एक दिवस बसाल परवानगी नाही असं होऊ शकत नाही असं होऊ शकत नाही एक दिवसात मग अंमलबाजावणी करा जाऊ दिवसात अंमलबजावणी करून टाका नाही आत्ताच करा ना इथूनच गोला ट्राका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकत एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य समाजाला मूर्ख बनवते हो ते अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाऊन कारण मी मॅनेज नाही होत पण मी हटत नाही फडणवीस साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरंगी झेलणार पण आता हटत नाही जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता कोण काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी ती कायदा कुणालाच माहित नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला ऑफिस नाही रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची पण ते ऑफिस त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहाय्यता करावं लागते त्यांना त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला वकिलाला तरी काय माहित बिचारायला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं तिथं जसं सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहित काय पोलीस प्रशासनाला परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनच आलं ना ते दोन हजार पंचवीस कायदा काढाय काय कुणीच वाचलेलं नाही कारण आमच्याकडे वेळ कमी होत आम्ही पाटापाठात सहाय्य केल्या आणि पाठवून दिलं तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या मध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहे त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटेड मधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार दे। नाही असा निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे नाही चुकीच्या माहित्या बाहेर फिरू नका म्हणा त्याच्या म्हणजे स्पष्टपणानं कुंडीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक ते कुणबी आहेत त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात मग ते जर छत्तीस लोक होते तर एका, एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं रा तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला आणि त्या दीडशे दोनशे चार पाँच पाँच चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंदी आहेत त्या ते कुणबी आणि मग ते कुणबी कुठे गेले चला जाऊ दा सगळेच मराठी आहेत मग ते कोण कुठे गेले त्यांचे जे पोर आहेत ना तू येत पण तू येत अनुमान हे लावता येत नाही अरे आम्हाला काहीतरी कळत म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला शहर समजेता तुम्हाला लोकल नाही हुशार झाले आता फक्त आता आमच्या भाषा शेतकरी आहे त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध येतात कारण तुम्ही इशित राहता आज भरगाधी झोपाता मग तुमची चांगली आम्हाला नाही येत चांगली आम्ही कष्ट करून आमच्या आई बापांचे कमरा मोडले त्यामुळे आमचे जे शब्द <laughs> आहेत <laughs> ते आहेत फोर स्टार मुंबईमध्ये काय मदत दिवसभर आपलं सगळं शेड्यूल पहा रात्री पोहोचणार नाही रात्री शंभर टक्के आत पोहोचणार आज पवित्र किल्ल्याच दर्शन घेऊन बाल पवित्र माती आझाद मैदानावरती जातोय कोणती अमरवण उपचार सुरू होणार

शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची नाही हे मग समजून घ्यायचं कारण मी शांतते संय मराठ्यांच्या पत्रात एक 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 गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथे आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्या टप्प्याने काम असते हे सुद्धा प्रत्येक मराठीच्या पोरानं समजून घ्यायचंय तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार थे ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून का काय काही एका एक दिवशी सगळं जायचं असं बी काय नसतं थोड संयमा घ्या मराठ्यांचे पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आप आपल्या ले ले लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमान घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोड लेट काय पुढं जाते काय मागत थांबते केलं जर तर तरचा तर विषय चाललाय ही झाली मराठ्यांसाठीची बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नये ना पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नये त्याच कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळं त्यांची विच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच येत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केले विजय काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळे शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी हो की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांनाही माझं सांगणे तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त संयमन शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असेल ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं ढोंगर सारखा आरडाला ओरडाला आणि कसे काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत वायाला गेलो तोसरे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय की पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून संयमाने घ्यायचं काय आज काय उद्या की या कधीच आज मुख्यमंत्री म्हणतेच परवानगी पण असंही मी आशावादी दोन वर्षे राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो तर आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी केली हे पोरं आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या दिवाक्यात घ्यायचं आडमुठ्यापणा करायचा का कायद्याचे न्याय देवचे सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एकाच चुकीमुळं तुमच्या आडमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले हो जा। ते माघारी आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथेच बसायचं आलाच परत ते मोकळ झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहितीये इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांततेचं आंदोलन महाराष्ट्रात उतरणार आहे तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला माहीत हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि पूर्ण मानावर घेतलेलं इकडे एखाद्याला काठीपीठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले त्याचं दुःख कोणी मानू नका आपल्याला विजय खेचून न्यायचा आजाद मैदानात जाणं पाच हजार जागेवर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आपला आपला उद्देश पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे या हे सुरू ही, ही चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे माय मावल्यासहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहे नाही तर प्रत्येक वेळेस थोडा तणाव असतो आपल्यावर त्याला काय मी त्या समोर बोलावलं काय त्याला टेन्शन घ्यायचं काही त्रास तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकते कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमिका करायचं हट्ट नाही धरायचा ते गेला मग मी कमी गेला तर तू उद्या जाशील इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच आहे हात तर समाज माझा महाराज आहे मग काय तर तुडीत कस खायला होता का ते शांग ते शांग ते। ना तू कस खायला लावता हात लावायला झालं नाही एकदा आता बस ना आमची जात होती महाराज खायलाय काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय आम्हाला कारण ते सांगायचे आणि तवा अडथळा आणला तवा आंतर नव्हता गणपती बसल्याला तवा तवा नव्हता गणपती तेव्हा तुम्हाला दिसला का कि बाबा हिंदूचा सण हे सणात कशाला लाठीचार्ज करायचा कशाला आहे बहिणीचे डोक्या फोडायचे आता मला शिकवायला मुंबई चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्मांचे देव कळाणार तुम्हाला तवा तुम्हाला कळाले तेव्हा लक्ष्मी होत्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाराज तुम्ही नोटा लक्ष्मी बसल्या असून आय माय लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात हिंदूचे हिंदू सण असून मुंबईत चालले आता म्हणणार तवा कुठे गेलते ते कोण नाही म्हणले तवाचे गणपती बसले होते बाबा देवेंद्र फडणवीस ने कोण हाणले का रे बाबा बोलते बंद पडली का आता तुम्ही मला चक्कर ताडायचा वार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही मग इतक्या लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करतो नाही नाही मी वरी जाणार आहे शेवटचं दर्शन होऊ शकत माझं त्याच काय सांगताय हो त्याच काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपाळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार मी माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगता हटत नाही भावनिक नाही समोरच्या व्यक्त शाळ मोठ्या सरकार तसं मराठा विरोधी हिंदू विरोधी कारवाई करत त्यामुळे मी गोळ्या जडायला तयार आहे पण हटायला मात्र तयार आणि मला एक दिवस मान्य नाही म्हणून साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांची मनात जिंकावे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य संधी आली काल आम्ही दे त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी मराठे हे मुंबईत येऊन ला मला बसून वाटलं वापस जाणारे त्यांना सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठींच्या मनात जिंकायची आरक्षण देऊ हे गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही कारण काबाड कष्ट करून हा समाज आहे देणाराचे उपकार कधी विसरत नाही पण अपमान करणारला कधी सोडत नाही तो पण हिच मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे धन्यवाद मुंबईला पोहोचणार नाही आता भैया काय ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होत उशीर होतोच त्याला आता नावी लाजेत नाही नाही असं नाही होणार असं होणार नाही ते कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नियम पाळणार अतुन म्हणताना इतके लोक तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा हे उठून गेले की तुम्ही या ती नियम पाळ सल्ला दिला समाजाच्या वेदने मी माझ्या शरीराचा विचार नाही करणार की नाही हे होते मराठा आंदोलक मनोज सरांगी पाटील जुन्नर मधून ते बोलत होते आणि आता आंदोलनाची पुढची दिशा कशी असणार आहे याबद्दल त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं